नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ हा 1 तासाचा देण्यात आलेला आहे. प्रश्न पहिला अ, आकृत्या पूर्ण करा 2 गुणांसाठी. त्यातील पहिला प्रश्न, प्रतिज्ञा या शब्दाचे 2 अर्थ, शपथ आणि दुसरा आहे घोर निर्धार. हे प्रतिज्ञा या शब्दाचे 2 अर्थ आहे. दुसरी आकृती, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. उत्तर, पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. 2 गुणांसाठी 2 आकृत्या पूर्ण करायच्या होत्या. तिसरी कृती पहा, आसमंतात भरलेले संमेलन 2 गुणांसाठी, शब्दांचे, सुरांचे, आवाजांचे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, का ते लिहा. 2 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, कंटाळलेले वासरं टाहो फोडते कारण. दुसरे, या आवाजाने लक्ष जाते कारण. प्रश्न पहिल्यातील क प्रश्न, ध्वनिदर्शक शब्द लिहा. 4 गुणांसाठी 4 ध्वनिदर्शक शब्द लिहायचे आहे. 1 चिमण्यांचे चिवचिवणे, 2 कुत्र्यांचे भुंकणे, 3 गायीचे हंबरणे, 4 कोंबड्यांचे आरवणे. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा. विचार दिलेले आहे, व्यक्तींची नावं लिहायची आहेत 3 गुणांसाठी. 1 भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, पंडित जवाहरलाल नेहरू. 2 प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, महात्मा गांधी. आणि तिसरा विचार आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, साने गुरुजी. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. 2 गुणांसाठी 2 वाक्प्रचारांचा अर्थ लिहायचा आहे. 1 एरझारा घालणे, अर्थ अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या मारणे. दुसरा वाक्प्रचार आहे, शून्यातून विश्व उभारणे, अर्थ प्रतिकूल परिस्थितीतून नवनिर्मिती करणे. प्रश्न तिसऱ्यातील अप्रश्न आहे, संधी करा 2 गुणांसाठी. 1 सूर्य अधिक उदय सूर्योदय, 2 दु अधिक गुण दुर्गुण. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, संधी सोडवा 2 गुणांसाठी आहे. 1 सूर्यास्त, संधी सोडवलेली आहे सूर्य अधिक अस्त. 2 आहे गणेश, गण अधिक ईश.
प्रश्न तिसऱ्यातील क प्रश्न आहे, सामान्य रूप लिहा 2 गुणांसाठी विज्ञानाचा. त्याचं सामान्य रूप आहे विज्ञाना. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.